रस्ता व्हायला पाहिजे.
जिल्हा प्रशासनाला जाग आलीच पाहिजे.
नाहीतर आमची घरपट्टी वापस द्या.
घरपट्टी पानपट्टी घेताना तुम्हाला, सुख सुविधा देताना तुम्हाला.
मुरदाड प्रशासनाला हक्काचा रस्ता मिळालाच पाहिजे. हक्काचा रस्ता मिळालाच पाहिजे.
बोला.
तुम्हाला निवेदन दिलं. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही सांगितलं होतं ना की 2 दिवसात काम केलं, मी 3 दिवस. अद्यापर्यंत काम नाही सर.
महिना उरलेला आहे.
बोला तुम्ही आपण
ठीक आहे, मी सर्व इंजिनियरवर कारवाई करतो आणि तुमचं मी काम घेणार आहे, करणार आहे.
तुम्ही या
तुमचं काम हे काम आवश्यक आहे आणि मी ते करून घेणार आहे.
त्या दिवशी
मार्च एंड आहे.
काहीच नाही, तुम्ही काम
बघा, मला इथं बांधलं तरी रस्ता होणार आहे का?
पण मग
एक मिनिट, एक मिनिट.
जे काम
एक दिवस
हे काम मी करण्याचं मी आपल्याला आश्वासन
हे फक्त म्हणता सर तुम्ही, पण पुढे प्रोसिजर
एक, दोन मिनिटं.
अरे, 2 वर्ष असं चुकीचं बोललं तर माझ्या हातात नाही हा. किती वर्ष मला मी सांगून देतो, चुकीचं बोलू नका तुम्ही.
एक, दोन मिनिटं, एक, दोन मिनिटं, 2 मिनिटं.
इथं काय 10 वर्ष चर्चा करा. मी माघारी आल्यावर.
सर, तुम्ही काय सांगितलं होतं?
शासनाचे प्रतिनिधी ना, असं कसं काय बोलता तुम्ही?
तुमच्या बी शब्दाला मान दिला नाही ना हो. म्हणजे आम्ही ते किरकोळ माणसं आहे, पण तुमच्या बी शब्दाला मान नाही ना.
लेखी द्या. लेखी मिळालंच पाहिजे. असे तोंडी आश्वासने भरपूर झाले. तोंडी आश्वासने भरपूर झाले. प्रश्न असेल हाय, हाय.
आयुक्तांना झाल्यावर तुम्ही या ठिकाणी
कारण आयुक्ताला भेटायला आम्हाला भागच पडलं सर. आम्ही आमदारजवळ गेलो, सगळ्यांजवळ गेलो, पण कोणीच आमचं ऐकलेलं नाहीये. आणि आजपर्यंत आम्हाला 20 वर्ष झाले त्या कॉलनीत राहून कोणतीच सुविधा नाहीये तिथे. अक्षरशः गटारी सुद्धा नव्हत्या आमच्या इथं. आणि लहान लहान मुलं अक्षरशः रोडवरती पडले तर रक्ताची भरवलेली सुद्धा आम्ही त्यांना दाखवले, तरी सुद्धा त्यांना काहीच फरक पडलेला नाही. आणि घरपट्टी आमची वसूल केल्याशिवाय ते राहत नाही. सर्व म्हणजे आमचे एवढे प्रॉब्लेम आहे तर इतक्या वर्षापासून त्यांनी काहीच केलं नाही.
खेड्यामधले लोक जरी
आणि पावसाळ्यामध्ये ना त्यांनी आमच्याकडे एकदा तरी येऊन बघा. आणि जिथं रोड झालेले आहे, जिथं रोड झालेला आहे तिथं डबल डबल रोड करताय. आणि जिथं काहीच नाही आमच्या इथं एरियामध्ये, तिथं कच्चा रोड सुद्धा नाहीये. अक्षरशः त्यांना म्हणा येऊन बघा म्हणा तुम्ही. आणि आयुक्त जर आज दुपारपर्यंत 2 वाजेपर्यंत आले नाही तर आम्ही बांगड्या घेऊन येणार आहे आणि इथं उपोषणाला बसणार आहे, हे आमचं निश्चित आहे आता. कारण आमच्या मुलांना खूप त्रास झालेला आहे. आम्हाला सुद्धा त्या मणक्यांचा वगैरे सगळा त्रास झालाय तिथं.
कुठल्या प्रभागातला विषय?
गट नंबर 86/2 गणेश पार्क.
आता आपल्या नेमक्या काय मागण्या आहेत?
आमची घरपट्टी वापस करावायच्या सहित आणि आमचे रस्ते क्लिअर नाही आहे. आमचे आयुक्तांनासुद्धा आम्ही लेखी दिलेली आहे, आमदार मामांनासुद्धा लेखी दिलेली आहे, त्याच्यानंतर राजू मामा भोटेंना पण दिलं, त्याच्यानंतर देवरे साहेबांना पण दिलेलं आहे. हे असे आयुक्त साहेबांकडे देऊन सण आम्हाला फेऱ्या मारावं लागतं आहे. अमृतकर साहेबांकडे आम्ही परवाच्या दिवशी आलो होतो. अमृतकर साहेबांनी डायरेक्ट माझी फाईल घेतली, होणार नाही सह्या म्हणे. त्यांनी आम्हाला दिलं चांगलं
धमकी दिली.
ठीक आहे, आणि तुम्ही काय धमकी देताय म्हणे, अमृतकर साहेब असे म्हणत होते. आता हे आम्ही आमच्या मागण्या मागतोय, आम्ही कशाला धमकी देऊ त्यांना? धमकी द्यायची असली तर आम्हाला कशाही प्रकार देता आले असती, पण आम्हाला जे प्रेमाने करून घ्यायचं आहे. पण आम्ही एवढे जण येतो आहे, आता लोक फार म्हणजे संताप करताय. लोक घराच्या बाहेर निघाले याच्याच करता निघाले की आमच्या काहीतरी रोड व्हायला पाहिजे ना, मेन रस्ता आहे ना मधले रस्ते, कुठलेच रस्ते नाही आमच्या इथं.
दादा, आपण कुठल्या परिसरातील रहिवासी आहात आणि कुठल्या मागण्यांसाठी आज आपण ठिय्या आंदोलन केलं?
सर, आम्ही सर्व रहिवासी Ganesh park, Atharva colony, RMS colony, Ashababa Nagar, Ganesha divine, गट नंबर 86 1, 86 2, 85, 83, 99, 98, 88, 89, 95, 92, 93, 94 येथील सगळे आम्ही जवळजवळ 7 ते 8 हजार रहिवासी आहे. 30 वर्षापासून आमची रस्त्याची मागणी आहे. अद्यापपर्यंत ह्या गदाळ प्रशासनाला कधीच जाग आलेली नाही. आमच्या आतापर्यंत इथे जवळजवळ 15 ते 16 भगिनी पडून गेल्या. एका ताईचं तर इतकं सिरियस ऑपरेशन झालं की ती मरता मरता वाचली. आमचा आतापर्यंत जवळजवळ इथे 25-30दा पाठपुरावा झाला. आम्हाला फक्त यांनी प्रत्येक वेळी आश्वासनाशिवाय दुसरं काही दिलं नाही. आम्ही इथे यायचं, 2 दिवस यांनी काम सुरू करायचं आणि ते रस्ते बंद करायचे. 30 वर्षापासून गट नंबर 87मध्ये प्रॉब्लेम होते, पण 7 वर्षापासून तो गट नंबर 87 क्लिअर झाला आहे. 9-9 मीटरचे 4 रस्ते आहेत तिथून, परंतु प्रशासनाने अद्यापपर्यंत ते तयार करून दिलेले नाही. आमच्या मुलांना शाळेत जाताना प्रॉब्लेम होता, लेडीजला गाडी चालवताना प्रॉब्लेम होते, पायी चालणं मुश्किल आहे. मागे 8 दिवसापूर्वी आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो, त्याचे सर्व डॉक्युमेंट आम्ही आज इथे घेऊन आलेलो आहे, फोटोसहित आणलेले आहे. आयुक्त साहेबांनी सांगितलं आम्हाला की आम्ही तुम्हाला 8 दिवसाच्या आत रस्ता तयार करून देतो, परंतु नाही, परंतु प्रशासनाने 8 दिवसापासून फक्त 2 दिवस JCB तिथे पाठवले. 9 मीटरचा रस्ता कोरला, तिथून 15 मीटरचा रस्ता वर्धमान हाईटकडून आहे, तो सुद्धा होत नाही. इथे आल्यानंतर स्वतः आमदार साहेबांनी आम्हाला सांगितलं की फाईल BNCकडे गेली आहे. BNCकडे गेलं तर म्हणतो तुमचा प्रस्तावच पुटअप नाही आहे. ते नगरपालिकेत देवरे साहेबांना विचारलं, देवरे साहेबांनी सांगितलं की प्रस्ताव अमृतकर साहेबांकडे पुटअप केलेला आहे. अमृतकर साहेबांकडे चित्ते साहेब स्वतः गेले, 52 लाख रुपयाचा प्रस्ताव आलेला आहे, पण अमृतकर साहेब म्हणे एवढे पैसे नाही, आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकत नाही. मग आता अशा परिस्थितीत आम्ही काय करायचं? का हे प्रशासन आमच्या मरणाची वाट पाहत आहे तिथे?